रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
विधवांना वीरांगना संबोधून सन्मानाची वागणूक द्यावी, राष्ट्रसंत कमलेश मुनीजी कमल. मंगळवारी वीरांगना सन्मान समारोहाचे आयोजन. जेव्हा एखादी महिला विधवा होते त्यामध्ये तिचा कसलाही दोष नसतो, परंतु तिला सर्वत्र त्रास आणि दुजाभाव सहन करावा लागतो. विधवा झाल्यानंतर महिला अडचणींवर मात करत संघर्षातून आपले कुटुंब चालवते. त्यामुळे त्यांना समाजात महत्त्वाचे स्थान मिळाले पाहिजे आणि वीरांगना असे संबोधून सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, असे विचार राष्ट्रसंत कमलेश मुनीजी कमल यांनी पत्रकार परिषदेत मांडले. मंगळवार अकरा मार्च रोजी सर्व समाजातील वीरांगना महिलांनी महावीर जैन भवन येथे सकाळी साडेनऊ वाजता उपस्थित राहावे. त्यांचा यथोचित सन्मान श्री वर्धमान श्वेतांबर स्थानकवासी जैन श्रावक संघ इचलकरंजी आणि श्री अखिल भारतीय श्वेतांबर स्थानकवासी जैन कॉन्फरन्स महिला शाखा यांच्या वतीने करण्यात येणार आहे. यासाठी भारतीय जैन दिवाकर विचार मंच नवी दिल्लीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष महर्षी संत भारत भूषणजी आणि राष्ट्रीय महिला अध्यक्ष मंगला भंडारी उपस्थित राहणार आहेत. पुढे बोलताना कमलेश मुनीजींनी बोलताना कमलेश मुनीजींनी विधवांचा वीरांगना म्हणून सन्मान केला पाहिजे. शासनाने पशुधनाचे रक्षण केले पाहिजे. गोरक्षणासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एक गोशाळा असली पाहिजे. पशुधन जगले तरच आपण जगू. शासनाने बोलणे आणि कृतीमध्ये फरक करू नये असे आवाहन केले. कमलेश मुनीजी म्हणाले, सरकार दुहेरी निधीचा अवलंब करत आहे. विक्रीवर कायदा करण्यापेक्षा उत्पादन बंदीचा कायदा होणे आवश्यक आहे. गोहत्या रोखण्यासाठी मजबूत कायदा झाला पाहिजे. चाळीस टक्के नकली दूध येत आहे. मंदिरातील प्रसादामध्ये दिसणारी चरबी आपण कशी थांबवू, त्यामुळे धर्मच भ्रष्ट होईल. गायीला फक्त राजमाता म्हणून घोषित करून चालणार नाही, तर एकही गाय रस्त्यावर दिसणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी नंदीशाळा उभारण्याची आवश्यकता आहे. गायी चरणाऱ्या गायरान भूमीवर अतिक्रमण करणारेही कसाईच आहेत. धार्मिकतेची गोष्ट करणाऱ्या देशातील मांस निर्यातीचे प्रमाण दुप्पट झाले आहे, हा विरोधाभास आहे. तीस लाख संत प्रयागराजमध्ये आले होते. प्रत्येक संतांनी एक एक गाव दत्तक घेऊन शिक्षण, आरोग्य यावर काम केल्यास देश प्रगतीपथावर जाईल. मंदिरातून बाहेर येऊन मानवसेवेसाठी काम केले पाहिजे. कोणत्याही धर्माच्या धर्मग्रंथात विधवा या शब्दाचा उल्लेख नाही. सती प्रथेमध्ये सती एकदा जाते, पण पतीच्या मृत्यूनंतर विधवांना धार्मिक कार्यात सहभागी करून न घेता त्यांना आपण सतीपेक्षा जास्त हीनतेची वागणूक देत आहोत, हे थांबले पाहिजे. यासाठी आम्ही वीरांगनांच्या हस्ते मंगल कलश मिरवणूक, त्यांच्या हस्ते विविध उद्घाटन करणे असे कार्यक्रम घेत आहोत.
सर्व संतांनी एकत्र येऊन नशामुक्ती, पर्यावरण, प्लास्टिक, दारू, गुटखा यांच्या वापरावर दंड करण्यापेक्षा सरकारने उत्पादनावर बंदी आणावी, असेही आवाहन केले. यावेळी श्री वर्धमान श्वेतांबर स्थानकवासी जैन श्रावक संघ अध्यक्ष रमेश जैन, माजी अध्यक्ष श्रीकांत चंगेडिया, उपाध्यक्ष राहुल बोरा, सेक्रेटरी जयंतीलाल सालेचा सेक्रेटरी जयंतीलाल सालेचा, सहमंत्री घिसूलाल पारख, ट्रस्टी संजय गुगळे, कॉन्फरन्स पदाधिकारी महावीरजी बोरुंदिया, विजयराजजी बोरा, पद्मजा चंगेडिया, वैशाली बोरा उपस्थित होते.